आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काही महत्त्वाचे विषय जनतेपर्यंत, नागरिकांपर्यंत पोचवायचे होते. पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सोयाबीनच्या दराच्या बाबतीमध्ये आपल्याला आठवत असेल की गेल्या हंगामामध्ये सोयाबीनचे दर जे आहेत अपेक्षेपेक्षा बऱ्यापैकी कमी झाले होते. त्या अनुषंगाने आपल्या राज्य सरकारचे घटक असलेले तिन्ही जे प्रमुख नेते आहेत त्यांनी दिलगिरी देखील व्यक्त केली होती आणि या विषयामध्ये सुधारणा करण्याच्या बाबतीत आम्ही सर्वांनी मिळून शब्द देखील दिला होता. साधारण तीन सप्टेंबरला कुंभारी येथे जो कार्यक्रम झाला तिथे मी आवर्जून सांगितलं होतं की आमचा प्रयत्न हा राहणार आहे की सोयाबीनचे दर या हंगामात पाच हजारच्या पेक्षा जास्त राहावे या अनुषंगाने नियोजन करण्यात आलेलं आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी संबंधित केंद्रातले जे मंत्री महोदय आहेत त्यांच्याबरोबर या बाबतीत चर्चा केली होती आणि त्या अनुषंगाने पावलं उचलली जातील अशी मी अपेक्षा व्यक्त केली होती. केंद्र सरकारने त्या अनुषंगाने योग्य तो निर्णय घेतलेला आहे. पाम ऑइलच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे की टॅक्सेशन जे आहे, आयात करण्याचं जे शुल्क आहे, जो काही टॅक्स आकारला जातो तो वाढवण्याचं ठरलंय. रॉ ऑइल आणि रिफाईंड ऑइल दोन्हीमध्ये टॅक्सेशन जे आहे ते वाढवल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आत्ता जी काही थोडीफार वाढ झाली सोयाबीनमध्ये त्यात अजून वृद्धी झालेली दिसेल आणि जी आपली अपेक्षा आहे की सोयाबीनला पाच हजारच्या वर दर मिळावा तो मिळेल अशी माझी आता खात्री झालेली आहे. ही सर्व प्रक्रिया केल्याबद्दल आपल्या केंद्र सरकारचे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे आणि सर्व संबंधित मंत्री महोदयांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि यासाठी ज्यांनी प्रयत्न केला ते आपले आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे देखील आभार व्यक्त करतो. आणि याच बरोबरीने आधारभूत किमतीप्रमाणे केंद्र जे आहे खरेदीसाठी सुरू करण्याचं नियोजन झालंय. पुढच्या आठवड्यामध्ये सोयाबीनची खरेदी सुरू होईल अशी अपेक्षा आहे आणि त्यात काही अडचणी आल्या तर स्वाभाविकच आहे, आम्ही सर्वजण मिळून त्याच्यामध्ये मदत करू अडचणी दूर करण्यासाठी. हा पहिला मुद्दा होता. मध्ये दर कोसळले होते त्याबद्दल आम्ही सर्वांनी दिलगिरी व्यक्त केली. मेकॅनिझममध्ये, कार्यप्रणालीमध्ये ज्या काही उणीवा होत्या, चुका होत्या त्या दुरुस्त करण्याचं आता ठरलेलं आहे. जी काही एक्सपोर्टची मिनिमम प्राइस आहे किंवा त्याच्याशी संबंधित जे टॅक्सेशन आहे त्याच्यात देखील काल बदल करण्यात आलेले आहे. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये खरं तर विक्रमी कांद्याची लागवड यावर्षी झालेली आहे.
आणि त्याच्या अनुषंगाने देखील मला कांदा उत्पादक शेतकऱ्यांना देखील आश्वासित करायचं आहे की केंद्र सरकार, राज्य सरकार कांद्याच्या दराच्या बाबतीत देखील आता अतिशय गंभीर आहे आणि तांत्रिकदृष्ट्या जे काही करणं गरजेचं आहे ते आवर्जून केलं जाईल, हे मला आवर्जून आपल्या माध्यमातून शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवायचं होतं. हे दोन महत्त्वाचे मुद्दे सोडले तर जिव्हाळ्याचा विषय हा आहे की यावर्षी देखील काही प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आहे, नुकसान झालंय, त्याचे पंचनामे झाले, प्रक्रिया चालू आहे. दोन हजार तेवीसच्या बाबतीमध्ये पाच हजार रुपये प्रति हेक्टर अनुदान द्यायचं ठरलं होतं. ती प्रक्रिया देखील पुढच्या आठवड्यापासून सुरू होईल. साधारण अकरा लाख शेतकऱ्यांचे, मी राज्याचं बोलतोय, अकरा लाख शेतकऱ्यांचं जो काही डेटा आहे तो डिजिटाईज करण्याची प्रक्रिया झाली आहे आणि साधारण अकराशे कोटी रुपये पुढच्या आठवड्यामध्ये वितरण सुरू होईल. हे पाच हजार प्रति हेक्टर दोन हेक्टरपर्यंत त्या विषयाचं मी सांगतोय. त्याच्या व्यतिरिक्त दोन हजार बावीस तेवीसच्या पीक विम्याच्या बाबतीत खरीपाच्या आपल्याला कल्पना आहे की पंचवीस टक्के अग्रिम रक्कम मिळाली. साधारण बत्तीस सर्कल असे आहेत ज्याला उरलेले पंच्याहत्तर टक्के मिळाले नाही. आचारसंहिता चालू असताना कृषी विभागाच्या केंद्र सरकारमधल्या काही अधिकाऱ्यांनी एक परिपत्रक काढलं होतं आणि त्या परिपत्रकामुळे कोट्यावधी शेतकऱ्यांवरती अन्याय झालेला आहे. हा निर्णय देश स्तराचा असल्यामुळे थोडा वेळ लागतोय, परंतु मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये या बाबतीत सकारात्मक निर्णय होईल आणि दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचे जे पैसे आहेत ते उपलब्ध होतील. याच्या व्यतिरिक्त मला हे देखील सांगायचं आहे की दोन हजार वीस आणि एकवीस या वर्षीच्या पीक विम्यासाठी आपण माननीय उच्च न्यायालयात गेलो होतो, नंतर माननीय सर्वोच्च न्यायालयात गेलो. आता सध्या दोन्ही विषय हे माननीय उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर येथे चालू आहे आणि आपण असं ठरवलं होतं की जे नेहमीचे सरकारी वकील आहेत त्याच्या पलीकडे जाऊन एक ज्येष्ठ विधिज्ञ आपण अपॉइंट करायचे आणि त्या अनुषंगाने आता तिथले ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट धोरडे पाटील साहेबांना आपण सरकारच्या वतीने दोन हजार वीस आणि एकवीसच्या जी केस आहे ती लढवण्याच्या अनुषंगाने आवर्जून त्यांना विनंती केली आहे आणि त्यांना अपॉइंट करण्याची प्रक्रिया आता चालू आहे. हे साधारण मुद्दे आपल्यापर्यंत मला पोहोचवायचे होते. आपले काही प्रश्न असतील तर कृपया आपण विचारावे.
रेल्वेचं काम सुरू झालं का?
रेल्वेचं काम जे आहे ते प्रॅक्टिकली सुरू झालेलंच आहे. त्यांचं त्यांना एक सप्टेंबरपासून त्यांच्या कामाची एक दोन सप्टेंबरपासून त्यांच्या कामाची सुरुवात तशी झाली आणि त्यांना तीस महिन्याचा कालावधी दिलाय. त्यांनी मला शब्द दिलाय की बावीस ते तेवीस महिन्यामध्ये संपवायचा आम्ही प्रयत्न करू. म्हणजे अडीच वर्षाच्या ठिकाणी दोन वर्षाच्या आत पूर्ण करण्याचा त्यांनी मला शब्द दिलाय. जिल्हाधिकाऱ्यांना आपण आवर्जून सूचना दिल्या की दर पंधरा दिवसाला त्यांनी आढावा घेणं अपेक्षित आहे सुरुवातीला आणि मग नंतर दर महिन्याला. त्याचबरोबरीने त्यांनी जे काम करायचं आहे, म्हणजे दर आठवड्याला कुठलं काम होणार, किती होणार, याचा बार चार्ट जो आहे तो त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे देणं अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीने क्लोजली मॉनिटर करून पूर्ण लक्ष देऊन त्या कामाकडे गती देण्याचा आपला प्रयत्न आहे.